मित्रो नमस्कार. आज मंगळवार सत्तावीस मे. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या सामाजिक संदेशासह माझी दैनंदिन सायकल राईड सुरू होती. मी आज पलूस, कुंडल, ताकारी आणि इस्लामपूर करून परत येत होतो. पन्नास किलोमीटरची आज सायकल राईड होते. पण मित्रांनो, येताना एक अतिशय एक प्रेरणा देणारी, एक स्फूर्ती देणारी आणि अभिमानास्पद, गौरवास्पद अनेक अशी गुणवैशिष्ट्ये ज्याच्याशी जोडतील असा एक हर हुन्नरी सायकल मित्र मला येताना वाटेत भेटला, ज्याचं नाव आहे सतीश. आता सतीशचं गाव, त्यानंतर तो काय वगैरे या गोष्टी मी नाही सांगणार आहे, पण सतीशची जिद्द आणि त्याचं कष्ट आणि त्याची धडपड बघून मला खूप अभिमान वाटला. सतीश आपल्या गावातून जवळजवळ वीस किलोमीटर सायकल चालवून परत वीस किलोमीटर म्हणजे जवळजवळ चाळीस किलोमीटर सायकलिंग करून आज तो सकाळी पहाटे पाच वाजता निघून परत निघाला असताना मला वाटेत भेटला. आणि मित्र हो, सांगायची गोष्ट म्हणजे सतीश हा आता सध्या इयत्ता आठवीमध्ये शिकतोय, सातवी पास झालेला आहे आणि तो आपल्या कुटुंबाला मदत करण्यासाठी, आपल्या आईवडिलांना मदत करण्यासाठी आणि स्वतःचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी पहाटे पाचला उठून तो आपला जो आपल्या देशातले अनेक व्यवसाय आहेत त्यापैकी पारंपरिक असा, नैसर्गिक असा प्राथमिक स्तराचा एक व्यवसाय तो या ठिकाणी करतोय. सकाळी उठून तो चा वीस किलोमीटर जाऊन वीस किलोमीटर परत येऊन त्यानं सकाळी मासेमारी किंवा खेकडे पकडणे असं त्यानं सध्या सुट्टीच्या कालावधीमध्ये तो करतो आहे. आणि ज्याला त्याला कळते तेव्हापासून अशा पद्धतीनं तो आपल्या कुटुंबाला हातभार लावतोय. मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी की परिस्थिती कोणतीही असो, कशीही असो, आपल्या शिक्षणाच्या आणि आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी आड येत नाही. हीच गोष्ट आज सतीशनं आपल्या निदर्शनास आणून दिलेली आहे किंवा आपल्याला सांगितलेली आहे. खरं तर सतीशच्या या जिद्दीला, त्याच्या कष्टाला, त्याचं जी धडपड आहे त्या धडपडीला आपण खरंच नतमस्तक झालं पाहिजे. आणि या निमित्तानं मी असं सांगू इच्छितो इतर सर्व विद्यार्थ्यांना, मुलांना, ज्यांची खरंच चांगली परिस्थिती आहे त्यांनी मग काय करायला पाहिजे, तर अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी शिकलं पाहिजे आणि आपल्याला पाहिजे त्या गोष्टी आपण आपल्या आईवडिलांची स्वप्न त्या माध्यमातून पूर्ण केली पाहिजे. सतीश स्वतः किती कष्ट घेतोय बघा, स्वतः एवढ्या सगळ्या गोष्टी कष्टातून तो करतोय आणि आपल्या कुटुंबाला, आईवडिलांना आणि आपल्या शिक्षणासाठी हातभार लावतोय. तेव्हा मित्र हो, आपल्या प्रयत्नांची उंची मोठी असली की कोणताही कमी नशिबानं, काय म्हणतो आपण त्याला, कम कमी उंचीच्या गोष्टी आपल्या आड येत नाहीत. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा आलेला क्षण सुंदर करण्याची जिद्द आपल्यात असली पाहिजे असं मला वाटतं आणि ती जिद्द या सतीशकडे आहे. त्याच्या या जिद्दीला, त्याच्या कष्टाला, त्याच्या या धडपडीला, त्याच्या एकूणातच त्याच्या प्रयत्नाला मी सलाम करतो. त्याला त्याच्या भविष्या एक दिवस त्याच्या जीवनामध्ये एक उज्ज्वल भविष्य त्याच्यामध्ये येईल ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि मी त्याला या निमित्तानं सांगेन बाळा की पलूसमध्ये Shivaie Prabodhan वाचनालय आहे, त्या ठिकाणी किंवा मी आता तुला म माझा नंबर मी वगैरे देईन तुला, आणि तुला तुझ्या शिक्षणासाठी कोणतीही अडचण आली तर नक्की तू माझ्याकडे ये. आमची एक छान टीम यासाठी काम करते. तेव्हा तुला शिक्षणासाठी काही अडचण आली किंवा इतर काही अडचणी आल्या तर निश्चित सतीश तू माझ्याशी कॉन्टॅक्ट कर. तुला नक्की आम्हाला जेवढी शक्य आहे तेवढी मी मदत करण्याचा प्रयत्न करेन. ओके, तर मित्र हो, त्याच्या या जिद्दीला, कष्टाला पुन्हा एक वेळ खूप खूप असं मी धन्यवाद देतो, त्याला शुभेच्छा देतो आणि त्याच्या जीवनामध्ये एक दिवस चांगला नक्कीच उज्ज्वल असा दिवस त्याच्या जीवनात येणार आहे आणि त्यासाठी आपणा सर्वांच्या वतीनं त्याला सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो. खूप खूप शुभेच्छा बाळा, कष्ट कर आणि प्रामाणिकपणे कष्ट कर, तुझ्या जीवनामध्ये तुला नक्की यश मिळेल. ओके.